सेवन सदैव सत्यासोबत वीटभट्टे मालकांवर कारवाई करा बिरसा फायटर्स मागणी तहसीलदारांना निवेदन वीटभट्टे मालकांकडून ग्राहकांची लुटमार वीटभट्टी मालक मनमानी पद्धतीनं विटांचे दर वाढवून ग्राहकांची लोबाडणूक करत आहेत अशा वीटभट्टी मालकांवर कायदेशीर कारवाई करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून शहाद्याचे तहसीलदार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा टुके गावचे दिलीप मुसळदे लोहाराचे सुरेश पवार रामदास मुसळदे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते शारदा तालुक्यात घरकुल योजनेअंतर्गत व स्वतःच्या खाजगी खर्चातून अनेक लोक घर बांधकाम करत आहेत घरकामासाठी भीट ही अत्यावश्यक वस्तू आहे विटांची वाढती मागणी बघून लक्कडकोट रामपूरचा शांधा तालुक्यातील सर्वच वीटभट्टीधारक वीट, वीट मालक हे त्यांच्या मनमानी पद्धतीने विटांचे दर वाढवून ग्राहकांकडून अधिक रक्कम घेऊन लुबाडत आहेत त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकास घर बांधकाम करण्यास परवडत नाही या एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू महिन्यात विटांचे दर तीन हजार विटांसाठी बारा हजार पाचशे रुपये होता त्यानंतर लगेच चौदा चा हजार रुपये करण्यात आला व नंतर पुन्हा सोळा हजार रुपये करण्यात आला आजचा दर हा अठरा हजार रुपये घेतला जात आहे अचानकपणे वीट मालकांनी विटांचे दर वाढवून ग्राहकास लुबाडणूक सुरू केली आहे विटांचे वाढवलेले दर त्वरित दर कडक कायदेशीर कारवाई करावी जेणेकरून वीट भट्टी धारकांकडून ग्राहकांची लुबाडणूक थांबेल अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहदा यांच्याकडे करण्यात आली आहे योजनेअंतर्गत आणि स्वतःच्या खाजगी खासगीकर्ताने खाजगी बांधण्यासाठी अनेक लोक या शहरामध्ये घर बांधत आहेत आणि घरकामासाठी जे अत्यावश्यक वस्तू असते ती म्हणजे वीट आणि ही जी वीट खरेदीसाठी आता जे ग्राहक जात आहेत वीट मालकांकडे तर हे वीट भट्टीधारक वीट मालक हे सर्रास ग्राहकांना लुटत आहेत याच महिन्यात तीन हजार विटांसाठी हे वीट भट्टीधारक ग्राहकांकडून साडे हजार रुपये घेत होते त्यानंतर त्यांनी लगेचच चौदा चौदा हजार रुपये वाढवले पुन्हा सोळा हजार रुपये केले आणि आता अक्षरशः अठरा ते एकोणीस हजार रुपये हे वीट भट्टीधारक घेत आहेत या शहादा तालुक्यामध्ये हे वीट भट्टीधारक ग्राहकांची सर्रास लुटमार करत आहेत लुबाडत आहेत म्हणून हे त्यांनी परस्पर मनमानी पद्धतीने वाढवलेले दर आहेत हे दर कमी झाले पाहिजे ही लुटमार थांबली पाहिजे म्हणून आम्ही माननीय तहसीलदार शहादा यांना आमच्या बिरसा पैठण नंदुरबार संघटनेतर्फे निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांनी तात्काळ या लुटमार करणाऱ्या वीट भट्टी धारकांना नोटीस पाठवावी आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही मागणी करत आहोत जय बिरसा जय देवासी अपडेट